Vyaghra shauryam.
आज रोजी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी संगीता भास्कर महाजन व शिवसेनेचे व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांनी ग्रामदैवत गणपती या ठिकाणी रावेर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अमोल हरिभाऊ जावळे यांनी प्रचार नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. नंतर सर्व नगरसेवकांनी व आमदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी चिन्ह मिळण्याची दाट शक्यता आहे. चिन्ह मिळाल्यावर घरोघरी जाऊन सर्व भारतीय जनता पक्ष व शिवसेना यांच्या वतीने प्रचार हा करणार आहेत. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, भावी नगरसेवक हे उपस्थित होते. तसेच शिवसेनेचे ऐजाज शेख हेही त्यावेळेस उपस्थित होते.
दहा बारा कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. हद्दवाढीच्या संपूर्ण परिसरामध्ये स्ट्रीट लाईट्स आणि नंतर अ, अ, गटारी आणि रस्त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. नंतर दुसरा प्रश्न आमचा अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचा, त्यासुद्धा कामाला आम्ही लवकरच सुरुवात करू. एकशे चोवीस कोटी रुपयाचा प्रस्ताव तांत्रिक मान्यता मिळालेली आहे, त्याला प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळेल. आम्ही पाच वर्षाचा पूर्ण विजन तयार केलेला आहे.